कुणी घर देता का? घर नाही ना. कुणी घर देता का? एका तुफानाला कुणी घर देता का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडते. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा ढूंढते. कोणी घर देता का? घर. हे ए का रे बाळा, खरंच सांगतो बाळा, तुफान आता थकून गेले. झाडा झुडपात, डोंगर दऱ्यात अर्धा जीव तुटून पडलो. समुद्राच्या लाटावरती, वणव्याच्या ज्वालावरती जग झुंजा घेऊन थकले. झळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडते. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडतंय. हे हे बाबा, हे कुणी घर देतं का रे? तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैली मधली भेट नको. एक हवं लहान घरपर देणार घर. पख मिटून घेण्यासाठी एक हवी आराम खुर्ची, एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि बरं का, एक तुळशी वृंदावन हवाय मागच्या अंगणात सरकारासाठी. सरकार, कुणी घर देता का रे? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, लाचार आणि आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लक्तर, त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेचा मृत्यूचा पाया काळ्या शार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा, असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर इथंच मेघ आहे.
नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या स्वत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभा राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दारात. <laughs> विधात्या, तू इतका कठोर का झाला? अरे, एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यानी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कुणाच्या पायावर डोकं आदळायचं?